राधानगरी तालुक्यातील चंद्रेचे सरपंच प्रभाकर पाटील यांनी के पी पाटलांवर केलेल्या आरोपांना उत्तर न देताच त्यांचा के पी पाटील यांनी निषेध केलाय. त्याच्या निषेधार्थ चंद्रे ग्रामस्थांनी आज के पी पाटील यांच्या पुतळ्याला जोडे मारून पुतळ्याचं दहन केलं. यावेळी ग्रामस्थांनी शंखध्वनी आंदोलनही केलं.
राधानगरी तालुक्यातील चंद्रेगावचे सरपंच प्रभाकर पाटील यांनी के पी पाटील यांच्यावर पत्रकार परिषदेद्वारे आरोप केले आहेत. मात्र या आरोपांचं वस्तुनिष्ठ उत्तर न देता त्यांचा बुधवारी राधानगरीमध्ये निषेध करण्यात आला. त्याच्या निषेधार्थ आज चंद्रे ग्रामस्थांनी गावातील मुख्य मार्गावरून के पी पाटील यांच्या पुतळ्याची निषेध फेरी काढली. यावेळी ग्रामस्थांनी संतप्त भावना व्यक्त केल्या. आपला कारभार दडपण्यासाठी के पी यांनी प्रभाकर पाटील यांचा निषेध करून चंद्रे ग्रामस्थांचं मन दुखावलंय. त्यामुळं त्यांना चंद्रे ग्रामस्थ मतदानातूनच त्याचं उत्तर देतील अशी भूमिका माजी ग्रामपंचायत सदस्य सुनील पाटील यांनी व्यक्त केली. त्यानंतर के पी पाटील यांच्या पुतळ्याला जोडे मारून भैरवनाथ चौकात पुतळा दहन करत आंदोलकांनी शंखध्वनी केला. पुढील काळात चुकीच्या पद्धतीनं वक्तव्य केल्यास के पी पाटील यांची कृष्णकृत्य बाहेर काढली जातील, तसंच कारखान्यावरील कर्जाच्या डोंगराचा सुद्धा भांडाफोड होईल असा इशारा ग्रामस्थांनी दिलाय. यावेळी सदाशिव पाटील, शिवाजी पाटील, भिकाजी हळदकर, दिलीप पाटील, तानाजी पाटील, अप्पासो पाटील, पांडुरंग पाटील, सचिन पाटील, माणिक पाटील, विश्वनाथ कांबळे, शिवाजी भोरे यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.